आपण युती म्हणत असताना एक ठाम भूमिका किंवा स्पष्टता असली पाहिजे होती. ती स्पष्टता मला त्यांच्याकडनं काय पाहायला मिळाली नाही. व्यक्तिगत स्वार्थ माझा काय आज की जे माझी निवडणूक झाली आणि माझी आता 2029ला विधानसभेची परत निवडणूक आहे, 4 वर्षाचा पल्ला आहे.
तुम्हाला असं वाटतंय का की ज्या पद्धतीने तुम्ही युतीसाठी प्रामाणिक राहताय तितके समोरून युतीसाठी प्रामाणिक राहत नाहीये?
आम्ही आणि आमच्याच पद्धतीनं काही राजकीय खेळ्या करून पोळ्या भाजू अशी जर कोणाची भूमिका असेल तर ती कुणालाच मान्य नाही आहे. की तुम्ही भाजपचे नगरसेवक निवडून द्याल पण तुमची कामं कोण करणार? कुणाची करण्याची धमक नाही आहे. स्पष्टपणे आपल्या माध्यमातून पण सांगतो, ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केली त्यांना अजिबात कुणी साथ देऊ नका.
म्हणजे जर युती म्हणून जर ते म्हणत असेल की CM पण आमचेच आहेत, DCM आमचे आहेत, मग याला तुम्ही कसं डिपेंड करणार?
मागच्या 15-20 वर्षात माझ्या अगोदरच्या आमदारांनी किती निधी आणला, किती कामं केली आणि 5 वर्षा कारकिर्दीमध्ये माझ्या लोणावळा शहरात किती आपण कामं केलीत याचं मूल्यमापन लोणावळकर करतायत. खूप चांगलं लोणावळा शहरात आपलं काम सुरू आहे आणि अजून 5 वर्ष फक्त लोणावळकरांनी सत्ता किंवा आमच्या ताब्यात नगरपालिका दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या मंडळींच्या, खूप खूप बदल करून दाखवेल लोणावळा शहरात.
तुम्ही तळेगावच्या उमेदवाराच्या म्हणजे नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला महाराष्ट्रात विक्रमी मतदान मिळेल अशा पद्धतीचं वक्तव्य करतात, अबोली ढोरे यांच्याबद्दल पण बोलताय. तुमच्या लोणावळ्यातल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराबद्दलचं तुमचं मत?
वन साईड खूप चांगला प्रतिसाद देत आहेत लोक.